झी स्टुडिओज आणि नाडियाडवाला ग्रँडसन एंटरटेनमेंट प्रस्तुत सह्याद्री फिल्म्स निर्मित एक नंबर चित्रपटाने प्रदर्शनापूर्वीच प्रेक्षकांची उत्सुकता वाढवली आहे. ती करारी नजर, तो कणखर आवाज यांनी ह्या चित्रपटाबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले असतानाच आता ह्या चित्रपटातील पहिले वहिले रोमांटिक गाणे प्रदर्शित झालंय. जाहीर झालं जगाला असे बोल असणार हे प्रेमगीत धैर्य घोलप आणि सायली पाटीलवर चित्रित करण्यात आलंय. या गाण्याचे बोल जितके भावपूर्ण आहेत, तितकेच या गाण्याचे सादरीकरणही अप्रतिम आहे. गुरु ठाकूर यांच्या लेखणीतून साकारलेल्या या गाण्याला श्रेया घोषाल आणि अजय गोगावले यांनी आपल्या गायकीने चार चांद लावले. अजय अतुल यांनी संगीतबद्ध केलेल्या ह्या जबरदस्त गाण्याला स्टॅनली डिकोस्टा यांचे नृत्य दिग्दर्शन लाभले, तर तेजस्विनी पंडित, वरदा साजिद नाडियाडवाला, भावेश जानवेलकर एक नंबर चित्रपटाचे निर्माते आहेत. चित्रपटाची घोषणा, पोस्टर, टीझर पाहता हा एक ॲक्शनपट असल्याचा अंदाज आतापर्यंत प्रेक्षकांना आलाय. मात्र नुकत्याच प्रदर्शित झालेल्या गाण्यावरून या चित्रपटात प्रेक्षकांना सुंदर प्रेमकथाही पाहायला मिळणार आहे. या गाण्यात धैर्य प्रथमच एका वेगळ्या अंदाजात दिसत असून सायली धैर्यची कमाल केमिस्ट्री यातून पाहायला मिळते. प्रत्येकाच्या स्वप्नातील प्रेमकहाणी असावी इतक्या सुंदररित्या हे गाणं चित्रित करण्यात आलंय. प्रत्येक प्रेमी युगलाला जादुई नगरीची सफर घडवणारे हे गाणे चित्रपटाची दुसरी बाजूही प्रेक्षकांची उत्कंठा वाढवणारी आहे. हा चित्रपट 10 ऑक्टोबर रोजी चित्रपटगृहात दाखल होणार आहे. Bureau report, Jan Jagar Marathi, Mumbai.